दिशा न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून आपल्या परिसरातील बातम्या सर्वात आधी पहा.
डिझास्टर म्हणले की हे सांगून येत नाही आणि तशी वेळ आलीच तर आपले सर्व सज्ज असावं यासाठी सर्व वॉर्डामध्ये मोठ्या मोठ्या सोसायटीमध्ये हे शिडी नेऊन, ते लॅडर नेऊन आम्ही त्यांचं प्रात्यक्षिक दाखवतो आणि लोकांना सुरक्षित ठेवतो की काही झालं तरी आम्ही तयार आहोत.
नवी मुंबईतील वाशी सेक्टर बारा येथील निलगिरी सिटी टॉवर येथे आज ऑपरेशन अभ्यास या मॉकड्रिलचे आयोजन करण्यात आलं होतं. दुपारी चार वाजता सायरन वाजून एअर स्ट्राईकचा इशारा देण्यात आला आणि नागरिकांना सुरक्षित स्थळी हलवण्यात आले. यावेळी बॉम्ब हल्ला झाल्यानंतर निर्माण होणाऱ्या परिस्थितीचे नाट्य स्वरूपातील दृश्य उभारण्यात आले होते. यातून नागरिकांची सही सलामत सुटका कशी करावी याचे उत्तम प्रात्यक्षिक नागरिक संरक्षण दलाच्या वतीने दाखवण्यात आले. यावेळी जखमीची सुटका, प्रथम उपचार आणि शोध मोहीम यांसारखी कार्यवाही नागरिक संरक्षण दलाने प्रभावीपणे पार पाडली. ठाणे जिल्हा प्रशासन आणि विविध आपत्कालीन यंत्रणेच्या समन्वयातून ही मॉकड्रिल यशस्वीरित्या हाताळण्यात आली. नवी मुंबई महापालिका आणि अग्निशामक दलातर्फे नागरिकांच्या सेवेसाठी उपलब्ध करून देण्यात आलेल्या अद्ययावत यंत्रणेचेही यावेळी प्रात्यक्षिक दाखवण्यात आले. या मॉकड्रिलमध्ये नागरिकांनीही शांततेने आणि सहकार्याने सहभाग नोंदविला.
आपत्कालीन परिस्थितीमध्ये कोणी आमच्या यंत्रणेचं कौतुक करावं अशी आमची कोणतीही अपेक्षा नाही. फक्त कोणतीही आपत्ती आली तरी तिला तोंड देण्यासाठी आमच्याकडच्या यंत्रणा तयार असाव्यात यासाठी आम्ही मुंबई महापालिका नेहमी तत्पर असते. त्यामुळे जेवढं जेवढं काही जगामध्ये आधुनिक आहे आणि ज्यामुळे आपल्या नागरिकांच्या जीविताचं रक्षण करण्यासाठी त्याला मदत होईल अशा पद्धतीची यंत्रसामुग्री आम्ही नेहमी तयार ठेवतो. आणि आजचं प्रात्यक्षिक चांगलं झालं याचा उद्देश एकच होता की एअर अटॅकच्या वेळेला ब्लॅकआउट ही संकल्पना बॉर्डरच्या जवळच्या लोकांना माहीत असते, पण आपल्या लोकांना ब्लॅकआउट म्हणजे नक्की काय माहीत नसतं. त्याबद्दल आपण अवेअरनेस सगळ्या जनतेमध्ये केलेला आहे. आणि दुसरं, त्या मॉकड्रिलचा उद्देश एकच होता की आमची यंत्रणा काय आहे आणि कोणतीही आपत्ती आपल्या यातून पुढून काळा आली तरी नागरिकांनी घाबरून न जाता फक्त महापालिकेच्या सूचनांचं पालन करावं एवढी एक अपेक्षा होती. आणि आज जसं मॉकड्रिल घेतलं तसंच मॉकड्रिल मग आपले अग्निशमनचं असेल किंवा आणखीन आपत्ती आली तर कोणत्या कोणत्या सूचना महापालिकेमार्फत दिल्या जातील आणि त्याचं कसं पालन करायचं हे आम्ही यापुढचा पण प्रोग्राम आम्ही आता चॉकआउट करतोय. आणि त्या पद्धतीनं जशी ही शिडी आता लोकांना फक्त माहीत आहे, आम्हाला माहीत आहे, पण लोकांना माहीत नाही की आपल्याकडे एवढी अडुसष्ट मीटर शिडी आहे. आता जशी त्यांनी नील टॉवरच्या अध्यक्षांनी अपेक्षा व्यक्त केली की तशी वेळ येऊ नये, तशी वेळ येऊ नये अशीच आमची इच्छा आहे. पण जर आलीच, कारण डिझास्टर म्हणले की हे सांगून येत नाही आणि तशी वेळ आलीच तर आपले सर्व सज्ज असावं यासाठी सर्व वॉर्डामध्ये मोठ्या मोठ्या सोसायटीमध्ये हे शिडी नेऊन, ते लॅडर नेऊन आम्ही त्यांचं प्रात्यक्षिक दाखवतो आणि लोकांना सुरक्षित ठेवतो की काही झालं तरी आम्ही तयार आहोत.
दिशा न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून आपल्या परिसरातील बातम्या सर्वात आधी पहा.